अगं तुला काही दिसतं का नाही बाई? तुला काही डोळे आहे का नाही? तू काही बघितलं का नाही सांग तरी.
तू काही दाखवलंच नाही मला.
अगं याची माझी नाही ओळख नाही, पाळख नाही, घेणं नाही, देणं नाही, उठणं नाही, बसणं नाही. आला आणि माझा हात धरला.
हात धरला.
हा सोडायचं सांग बाई. अगं आई गं.
16,000 रिक्षा आडगवळींच्या मेळ्यात असं काळ्या मोहळ्या सरकार घुसला घुसला तर घुसला, तुझी ओळख नाही, पाळख नाही, घेणं नाही, देणं नाही, उठणं नाही, बसणं नाही. आला गेला त्या मुलीच्या हाताला धरलं तर धरलं, चुकीच्या जागेवर धरलं.
ए मावशी, हात सोडायला सांगले, कळ लागली. अगं आई गं.
पहिले पहिले कळत लागत असते ग.
अगं हात सोडायला सांग.
अय, त्या मुलीचा हात सोड.
हे सोडणार नाही का? आम्ही हात सोडासाठी तार खेळायला आलो नाही.
मी शिकवते त्या जागेवर धर, तिचा हात सोड. सोड त्या मुलीला, मी सांगते तिथं धर.
म्हणजे काय ग, तरणा मुलीला कुठे धरायचं, कसं धरायचं तुला चांगली कल्पना आहे नाही का?
हो.
जर मी या मुलीचा हात सोडला, तुम्हाला सांगणार?
सोड. मी सांगते त्या ठिकाणी धर.
सोडला हात.
सोडला?
हा.
सोडला ना?
सोडला ना. नाही नाही नाही, काय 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 धरायला लावती का?
ए ए, काय सगळं कशाला बोलती ग?
हा.
त्याला म्हटलं माझा हात धर.
हा का?
इतका नाजूक हात धरला.
सोड म्हणा, रस्ता जाऊ दे बाजारला.
माझा काय कातड्याचा नाही.
रस्ता सोड, बाजारला जाऊ दे म्हण.
ए, आम्हाला रडू नको. आम्हाला वेळ होतोय, जाऊ दे आम्हाला.
बाजारला जाऊ दे म्हणला, बाजूला होय.
बाजूला हो.
म्हातारे.
रस्ता सोड.
ए, रस्ता सोडणार नाही तुला सांगितलं नाही एकदा? ऐकायला येत आहे का? हे बघ, मी तुला काही प्रश्नाचे उत्तर विचारतो, नीट उत्तर देशील ना?
हो देईन म्हण.
देशील ना?
हा.
मला सांग, एवढा थाटमाट करून 16 सहस्र गवळणी घेऊन निघालीस कुठे ग?
बाजाराला.
बाजारला?
मग
काय ग, तुम्ही बाजारला निघाला हे खरं आहे, पण कुणाच्या हुकमाने?
आमच्या नवऱ्याच्या.
नवऱ्याच्या, नवऱ्याच्या.
काय काय?
ए, ए, ए.
ना, म्हणजे तुम्ही तुमच्या नवऱ्याच्या हुकमाने बाजारला निघालात?
हो.
काय ग, पण तुमच्या नवऱ्याचा नवरा या ठिकाणी उभा, याचं काय करणार?
मावशी, नवऱ्याचा नवरा म्हणल्याच्या नंतर आपला नात्याने कोण झाला ग?
चक्का.
ए, ए, ए.
चक्का नाही बाई म्हणा.
ठीक आहे ना.
काय नातं कळतं तुला?
काय ग, नात्याची चांगली कल्पना आहे तुला नाही का? म्हातारे, बाजारला जाता येणार नाही.
आम्ही जाऊ.
का बरं जाता येणार नाही?
म्हणजे तुम्ही मला ओळखलं नाही?
तुला ओळखायला तुझ्या कपाळावर काय बोर्ड आहे का?
<laughs> म्हणजे माझ्या कपाळावर बोर्ड नाही. कुणी यायचं, तुमचा रस्ता अडवायचा, तुमची थट्टा मस्करी करायची, दया तुझी नासाडी करायची नाही का? हे बघा, अरे जो तुम्हाला नीती नियमाने अडवतो, नडवतो, छडवतो, तोच या ठिकाणी उभा आहे श्री कृष्ण परमात्मा. दर्शन घे. काय झालं काय?
ए मावशी, अगं कृष्ण का कधी पाहिला नाही का ग?
हा.
आपण म्हणतो मी श्रीकृष्ण.
कधी पाहिला नाही का?
अगं कालच कुंजवनामध्ये कृष्ण पाहिला बाई आपण.
पाहिला.
अगं काय त्याचं रूप बाई.
काय ते रूप होतं?
काळ्या सावळ्या रंगाचा, हरणासारख्या डोळ्याचा,
हरलेल्या सारख्या डोळ्यांचा.
अगं त्याच्या पायी पद्म.